Bureau Yavatmal. International the best education Indian social star award पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. देश हाच देव मानून मिळालेले स्वराज्याचे स्वराज्यात रूपांतर करण्यासाठी उराशी ध्येय बाळगून समाज परिवर्तन करणाऱ्या व्यक्ती यांचा श्री राजेश रूपराव ईश्वरकर सर, यवतमाळ जिल्हाध्यक्ष, केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन, महाराष्ट्र राज्य, दिल्ली, Universal State Book of Record India, Samruddhi publication यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक क्षेत्रात व आर्ट क्षेत्रात आर्टिस्ट म्हणून कार्यक्षेत्रात चित्रकार राजेश रूपराव ईश्वरकर सर हे गरीब विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शक ड्रॉइंग करिअर शिबिर व उन्हाळी चित्रकला शिकवणी वर्ग नगर परिषद, जिल्हा परिषद शाळेमध्ये व जिल्हा नेहरू स्टेडियम यवतमाळ येथे सन दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये समाजाच्या विकासासाठी व विद्यार्थ्यांना पुढील जीवनात रोजगार प्राप्त होण्यासाठी रोजगार निर्मितीचे कार्य सातत्यपूर्ण कार्य रोजगार निर्मितीचे कार्य सातत्यपूर्ण कार्य करत आहेत. इंग्लिश मीडियम स्कूल, किसान नगर, वडगाव आर्णी रोड, यवतमाळ कला शिक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांना दोन हजार पंचवीस मध्ये यापूर्वी पुरस्कार एक राज्यस्तरीय योद्धा पुरस्कार दोन हजार तेवीस लिटल स्टार कॉन्व्हेंट तेल्हारा, राज्यस्तरीय क्रांती योद्धा पुरस्कार दोन हजार चोवीस अकोट मध्ये सन्मानित करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य नवक्रांती शिक्षक व पदवीधर संघटना सन्मानित व प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य डॉक्टर अभयदादा पाटील पदवीधर व युवक विचार मंचातर्फे सन्मानित करण्यात आले. ओम साई विकास प्रतिष्ठान साई गुण गौरव पुरस्कार बीबीसी फिल्म फाउंडेशन शिर्डी यांच्यातर्फे सन्मानित करण्यात आले. तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्था गौरवपत्र सन्मान चिन्ह नाशिक द्वारा दोन हजार पंचवीस नागपूर येथे व रंगश्रावणाचा गौरव समाजाचा महाराष्ट्ररत्न गौरव सन्मान पुरस्कार पुणे दोन हजार पंचवीस city India news Ganesh Chaudhari sir मुख्य संपादक यांच्या हस्ते सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. पुणे येथे दोन हजार पंचवीस गेल्या या वर्षी इत्यादी पुरस्कार मिळाले. हा पुरस्कार डॉक्टर रवींद्र कोल्हे, प्रसिद्धी समाजसेवक, पद्मश्री भूषण भारत सरकार पुरस्काराने सन्मानित यांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी मुंबईचे दंत चिकित्सक व समाजसेविका मोनिका पीटर, संगीतकार व गायक कलाकार श्री मोरेश्वर निस्ताने, डॉक्टर प्रशांत गायकवाड, विश्वविख्यात तबलावादक, गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड प्रमुख पाहुणे जगदीश भंद्रे, रवींद्र दिघाडे सर नागपूर. कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापक बी एन खरात सर, समृद्धी पब्लिकेशन. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आदिती कोल्हापुरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी मधुराम सभागृह, विदर्भ साहित्य संमेलन, श्री फत्तेचंद मोर हिंदी भवन सभागृह, झाशीराणी चौक, बर्डी, नागपूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमाला विदर्भातील विविध क्षेत्रीय कार्य करणारी मंडळी सोहळ्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राजेश ईश्वरकर, यवतमाळ.